तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी एक मोठी खुशखबर आलेली आहे. ऑक्टोबरच्या हप्त्याच्या वितरणाची प्रोसेस ही सुरू झालेली आहे. आपण आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की 4 ते 5 तारखेच्या दरम्यान याचं वितरण सुरू होणार आहे आणि आपली माहिती खरी ठरलेली आहे. आजपासून वितरणाला सुरुवात होणार असल्याची माहिती स्वतः राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. आता हे पैसे कोणत्या महिलांना मिळणार, कोण महिला यासाठी पात्र असणार, समोरच्या एका मिनिटात आपण समजून घेणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे की आजपासून वितरणाला सुरुवात झालेली आहे. सर्व पात्र लाभार्थी महिलांना ऑक्टोबर महिन्याचा जो सन्मान निधी आहे वितरित करण्याची प्रक्रिया ही आजपासून सुरू झालेली आहे. तर 2 ते 3 दिवसाच्या फरकाने सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. आपण नेहमीप्रमाणेच पाहत आलेलो आहोत की 2 ते 3 दिवसाच्या फरकाने पैसे येत असतात. आणि यासाठी कोण महिला पात्र असणार आहे, तर ज्या महिलांना सप्टेंबरचा हप्ता मिळाला होता त्या सर्वच महिला यासाठी पात्र असणार आहे. यासाठी तुम्हाला KYCची गरज नाही. नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी तुम्हाला KYCची गरज असणार आहे. आणि त्यानंतर ऑक्टोबरच्या हप्त्याचा जसा पहिला मेसेज येईल तसा व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या चॅनलवर नक्कीच अपडेट राहा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.